मी धनाजी विनायक मोठे, वाळूजगाव. ही व्यवस्थित मिरची वाटते, कारण रोगप्रतिकारक शक्ती कमी आहे, फुटवा जास्त आहे, माल जास्त आहे पुन्हा आणि व्हरायटी बी एक नंबर आहे, वजनी माल आहे. त्यामुळे ही शेतकऱ्याला परवडायसारखी मिरची आहे एक नंबरमध्ये. कारण का ह्या वर्षी आपण प्रत्येक वस्तूचा आपल्याला अनुभवच घ्यावा लागत असतो. त्यामुळं आणि त्या एका मिरचीचे तुम्हाला सांगतो, एक बाई 3.5 3 बॅगसुद्धा तोडीत नाही आमची व्हरायटी आहे ती. आणि तुमच्या ह्याची जी व्हरायटी आहे black99, ही व्हरायटी मग सहा सहा सात सात पिशव्या तुटल्या जाते त्या. म्हणजे आम्हालाही परवडते, शेतकऱ्याला बी सगळ्याला परवडते. सर्व शेतकऱ्याला माझी एकच विनंती आहे की बाबा पुढच्या वर्षी आपण ही सगळी व्हरायटी black99च लावावी, कारण का आपल्याला परवडते ही वजनाला, याला त्याला जास्तीत जास्त उत्पन्न निघतं आहे, कमी खर्च आहे अजून, आणि शक्ती ह्याची जास्त आहे सगळ्यापेक्षा.
मोठे मी इथं मिरची बघा आलतो. black99ची मिरची आहे ही. रोगप्रतिकारशक्ती चांगली आहे मिरचीची. सर्वांनी मिरची लावावी. याला समध्यापेक्षा कमी रोग पडतो, खर्च कमी आहे. याला 2 वेळेस फक्त ड्रिचिंग केलेली आहे आणि बेसळ बस थोडा टाकलेला आहे. ह्याच्यावर मस्त आलेली आहे मिरची, तुटाळ पडलेली नाही, कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न आहे. सर्व शेतकऱ्यांनी ही मिरची लावावी. नंबर.
माझं नाव संतोष हरिश्चंद्र हेळकर. मी दुसऱ्या कंपनीची मिरची लावली होती, पण ह्या मिरचीचे वैशिष्ट्य असं आहे की बाबा ह्याला फुटवे, चकाकी, काळोखी मिरचीला शायनिंग शायनिंग माल दिसतो हा मिरचीचा. आम्ही मिरची लावता की मिरची तुलली की दुसऱ्या दिवशी लगेच सुकवा जाणवतो. ह्या मिरचीला तसं सुकवा जाणवत नाही. मिरची आकर्षक, काळभोर ही अशी जरा चकाकी फिकाकी मिरची चांगली आहे. आणि रोगप्रतिकारशक्ती कमी आहे मिरचीला, म्हणजे ना साधारणतः बोकड्या, व्हायरस ही कमी आहे मिरचीला. ह्यासुद्धा माझ्या शेतकऱ्यांना विनंती आहे की ही मिरची लावावी. आता मी सुद्धा मारल्या वर्षी हीच मिरची लावणार आहे.